नमस्कार मित्रांनो, थोडासा उशिरा व्हिडिओ करत आहे, पण कृपया समजून घ्या, कारण मला विज्ञान आणि तंत्रज्ञानातलं फारसं काहीही कळत नाही. कशातलंच काहीही न कळणारे लोकही उच्च पदावर जाऊन बसतात आणि त्याचे चांगले वाईट परिणाम आहेत ते जनतेला भोगावे लागतात आणि त्यामुळे मला उच्च तंत्रज्ञानातलं फारसं काही कळत नाही हे आधीच सांगून हा व्हिडिओ करत आहे. त्यामुळे काही चूक झाली तर माफी असावी, आधीच माफी मागतो, कारण व्हिडिओ करणं तर आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी ही बातमी बघितली असेल की IIT बॉम्बेमध्ये, IIT Mumbai नाही, IIT बॉम्बेमध्ये केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी काहीतरी विधान केलं आणि त्याच्यात ते म्हणाले की नशीब अजून IITचं नाव IIT Bombay आहे आणि IIT Madras आहे, मुंबई आणि चेन्नई केलं नाही आहे, चांगली गोष्ट आहे. आणि त्या एका वाक्याचा विपर्यास करून लगेच मराठीचे कैवारी जागे झाले, पोस्टी पाडण्यात आल्या. म्हणजे अनेक दिवसानंतर मुहूर्त मिळाला. केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी मुंबईत IITच्या कार्यक्रमात बोलताना आपण IIT नावातलं बॉम्बे तसंच ठेवलं, मुंबई केलं नाही, हे चांगलं झालं असं विधान केलं. हे सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतं. ही मानसिकता काय आहे तर मुंबई जी मराठी माणसाची होतीच तिला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव मराठी नेत्यांनी आणि जनतेने उधळून लावला आणि आपली मुंबई महाराष्ट्रातच राहिली, त्याबद्दल अनेक दशकं यांच्या पोटात साठलेली मळमळ बाहेर यायला लागली. जितेंद्र सिंग यांचा मुंबईशी काही संबंध नाही, पण म्हणजे थोडक्यात जे केंद्रातले वरिष्ठ नेते आहेत म्हणजे मोदी आणि शहा ते गुजरातमधनं येतात आणि म्हणून आज ही सुरुवात मुंबईपासून आहे आणि उद्या संपूर्ण MMR Mumbai महानगर प्रदेश, आता तो महानगर प्रदेश म्हणजे पूर्वी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर वगैरे असा होता, आता तो थेट रायगडपासनं ते एका प्रकारे पालघरपर्यंत, म्हणजे अख्खा गुजरात असा खालपर्यंत रायगडपर्यंत येईल अशी भीती त्याच्यातनं व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि यांना मुंबई हे नाव खटकतं, कारण हे नाव आपल्या मुंबा आईच्या म्हणजे मुंबईची जी मूळ देवी आहे तिच्या नावावरनं घेतलं आहे. या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथे पिढ्यानी पिढ्या राहणारी मराठी माणसं, तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय.
केंद्र सरकारने चंदीगड शहर पंजाबच्या हातातून काढून घेण्याचा प्रयत्न केला. हे वाक्य नक्की गुबेराचं असणार, म्हणजे ते आपल्या उष्ट खरकटं काढणाऱ्या संपादकांचं, आणि इत्यादी इत्यादी. म्हणजे <clears throat> मग त्याच्यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आली की आम्ही केंद्राकडे अर्ज केलेला आहे, विनंती केलेली आहे की IITचं नाव बदलावं, पण ज्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकतात त्यांना त्या नावातलं बॉम्बे काढता आलं नाही, पण मग IITत मात्र मुंबई असावं याच्यासाठी कोणत्या कारणासाठी आग्रह धरतात? अजूनही बॉम्बे स्कॉटिश बॉम्बेच स्कॉटिश आहे आणि ती स्कॉटिशही आहे आणि बॉम्बेही आहे, जरी त्याच्यात शिकवणारे आणि शिकणारे सगळेजण भारतीय असले तरी. आणि त्यामुळे जर नाव बदलायचं असतं तर बॉम्बे स्कॉटिशचं नाव बदलणं किंवा तशी मागणी करणं शक्य होतं, पण जिथे स्वतःची मुलं शिकतात तिथे नाव कसं बदलायचं? आणि या सगळ्या राजकारणाच्या याच्यामध्ये मी प्रयत्न केला, म्हणजे हा विषय मराठीचा नाहीये, मी प्रयत्न केला की नेमकं झालं काय, जितेंद्र सिंग नेमके आले होते कशाला. आणि मग माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्र मागे का राहतो, कारण विषय काय आहे आणि आपण खाजवून खरूज कसली काढतोय. विषय असा होता की जितेंद्र सिंग यांनी ज्या केंद्राचं उद्घाटन केलं त्याच्यासाठी 720 कोटी रुपयाची गुंतवणूक आहे आणि हे मुंबई IIT आणि Indian Institute of Science Bengaluru, ते पुन्हा बेंगलोर बेंगळुरू मी वादात पडत नाही, त्यासाठी हे 720 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. हे देशाच्या नॅशनल क्वांटम मिशनचा भाग आहे. आणि म्हणून मी क्वांटम कम्प्युटिंग क्वांटम क्वांटम ऐकलं होतं, म्हणून म्हटलं की नेमकं काय आहे, तर या प्रकल्पाच्या अंतर्गत IITमध्ये, म्हणजे पवईच्या IITमध्ये, बॉम्बे मुंबई त्याच्यात मी पडतच नाही, पवईच्या IITमध्ये या क्वांटम चिप्स, क्वांटम सेन्सर्स आणि क्वांटम मेकॅनिक्स याच्या सगळ्याचं फॅब्रिकेशन, त्यासाठी त्याचं उत्पादनासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, त्याच्यात ही गुंतवणूक केली जाणार आहे. आत्तापर्यंत या क्षेत्रात प्रयोग करायलाही भारताला या सगळ्या गोष्टी आयात कराव्या लागतात आणि त्याच्यामुळे क्वांटम कॉम्प्युटिंगच्या क्षेत्रात आपण मागे पडतो. म्हणून म्हटलं बघूया क्वांटम कॉम्प्युटिंग नाव सारखं ऐकू येतंय, काय आहे हे नेमकं, भानगड काय, जांगडगुत्ता काय आहे हा, त्यामुळे बघूया म्हटलं काय आपल्याला जेवढं कळतं तेवढं समजून घेऊया. तर तेव्हा लक्षात आलं की जे आपला साधा संगणक असतो त्याच्यात सगळ्या गोष्टी बायनरी पद्धतीने, म्हणजे 0 किंवा 1, प्रत्येक अक्षर, प्रत्येक अंक, प्रत्येक गोष्ट त्याच्यात एक 0 1च्या सिक्वेन्समध्ये तयार केली जाते, त्याला बीट असं म्हणतात. क्वांटममध्येच याला क्यूबिट असं म्हणतात. तर क्यूबिट म्हणजे काय, तर त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे जेव्हा तुम्ही नाणं टॉस करता तेव्हा छापा किंवा काटा दोनपैकी एक शक्यता असते 50%. म्हणजे गणिताच्या भाषेत बोलायचं तर 50%, 10 वेळा नाणं उडवलं तर 50 वेळा, 5 वेळा छापा येऊ शकतो, 5 वेळा काटा येऊ शकतो, कदाचित 6 वेळा येईल, 4 वेळा येईल, पण शक्यता 50-50 असे आपण धरून चालतो. पण जेव्हा हे नाणं हवेत असं आपण उडवलेलं असतं तेव्हा ते नाणं असं गोलगोल फिरत असतं, तेव्हा ते नाणं एकाच वेळेला 0 आणि 1 दोन्ही त्याच्यामध्ये असू शकतं, म्हणजे किंवा छापा आणि काटा दोन्ही दिसतं, कारण ते नाणं वेगाने फिरत असतं. आणि त्याच आधारावर ही क्यूबिट ही संकल्पना आहे. आणि त्यामुळे एखादं गणित सोडवणं, एखाद्या कुठल्याही कॉम्प्युटरच्या प्रोसेसला 0 आणि 1 या केवळ बायनरीमध्ये न करता क्यूबिटच्या फॉर्मॅटमध्ये जर त्याला हे केलं तर त्याचा वेग अतिशय वाढतो. हे क्यूबिट्स एकमेकांशी जोडले जाऊ शकतात आणि त्यामुळे त्याचा वेग हा सामान्य संगणकापेक्षा 10 पट, 50 पट, 100 पट जास्त होऊ शकतो. पण हे सगळं करायचं तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी वेगळ्या चिप्स लागतात आणि त्या चिप्सला अतिशय वेगळी यंत्रणा म्हणजे नॅनोमीटर स्केलची, त्याच्यावर तुम्हाला फॅब्रिकेशन करायचं असतं, त्याच्यावर तुम्हाला ते सगळं सर्किट्स टाकायची असतात, त्याच्यानंतर त्याचे सेन्सर्स वेगळे असतात. आणि हे जे क्वांटम कॉम्प्युटर जो बहुतेक IBMनी तयार केला आहे, सगळं आत्ता प्रायोगिक तत्वावर चालू आहे किंवा छोट्या स्वरूपात चालू आहे. तो क्वांटम कॉम्प्युटर बाहेरनं असा एक सोन्याचा पिंजरा असल्यासारखं असं त्याला त्या काय झुंबर लावायचे किंवा आधी आपल्या घरात असायचं ना, ते दारात आलं की ते वाऱ्याने वाजून टिंग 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 आवाज यायचा, नळकांड्या असायच्या, तशा प्रकारे फक्त सोन्या चांदीच्या नळकांड्या असलेल्या असा काहीतरी पिंजऱ्यासारख्या आकाराचं ते आहे. आणि हे सगळं भारतात तयार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी पहिलं केंद्र म्हणून जर आपल्या मुंबईची निवड केली असेल तर हे सगळे विषय समजण्याची अपेक्षा नाहीच आहे, कारण राजकीय लोकांना काही विज्ञान तंत्रज्ञान समजायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. पण जर ही गोष्ट मुंबईत येत असेल आणि त्याच्यासाठी 720 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार असेल आणि जर ती यशस्वी झाली, यशस्वी होईल का मला कल्पना नाही, कारण हे क्षेत्र गुंतागुंतीचं आहे, म्हणजे काही मोदींनी हात लावला म्हणून काही सोनं होत नाही किंवा IIT बॉम्बेमध्ये काही गोष्ट केली म्हणजे ती अगदी काही छप्पर फाडके यशस्वी होते अशातलाही भाग नाही. पण निदान त्यासाठी पैसा खर्च करून या क्षेत्रात भारत मागे राहणार नाही, कारण सेमीकंडक्टर क्षेत्रात असंच आपण झोप काढत राहिलो, दुसऱ्याच भलत्याच विषयांना प्राधान्य देत बसलो आणि त्याच्यात मागे राहिलो. क्वांटमच्या क्षेत्रात असं होऊ नये आणि म्हणून जर मुंबईमध्ये पहिला प्रयोग होता, आणि हे फक्त मुंबईत नाही आहे, हे 2 केंद्र मुंबई आणि बेंगळुरूमध्ये आहेत आणि आणखीन 2 केंद्र आहेत ती IIT Delhi आणि कानपूरला आहेत.
पण त्या केंद्रात कोणतं संशोधन होणार, त्याच्यातनं कोणाला फायदा होणार, त्याच्यातनं किती मराठी लोकांना, जाऊ दे बाकीचं जाऊ दे, किती मराठी लोकांना त्याचा अनुभव विद्यार्थी म्हणून किंवा तंत्रज्ञ म्हणून किंवा तिथला कर्मचारी म्हणून, याच्यावर जर चर्चा झाली असती तर ते अधिक चांगलं राहिलं असतं. चर्चा कशावर झाली तर, आणि ते चंदीगडचं आहे ते धादांत खोटी गोष्ट आहे. मी चंदीगडच्याच एका सनदी अधिकाऱ्याला, वरिष्ठ सनदी अधिकाऱ्याला विचारलेलं आहे, कारण इंडियन एक्सप्रेसनी ही बातमी छापली आणि म्हणून मला वाटलं की असं काहीतरी आर्टिकल 370 सारखं काही चालू आहे का, की असं न कळता पायाखालनं काही चादर ओढून घ्यायची वगैरे. तर त्यांनी मला सांगितलं की चंदीगड हा पहिल्यापासूनच केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्याची जी संरचना आहे ती अशी काहीतरी गुंतागुंतीची की त्याच्यात अर्धे अधिकारी पंजाबचे आहेत, अर्धे हरियाणाचे आहेत आणि पैसा सगळ्या केंद्राचा आहे आणि त्यामुळे ती निर्णय करता करता तो सगळा घोळ होतो. आणि ते जरा स्ट्रीमलाईन करायला, म्हणजे केंद्रशासित प्रदेशातच थोडीशी, याच्यावरनं हे सगळे काँग्रेसचे पगारी संपादक आहेत यांनी अशी अफवा पसरवायला सुरुवात केली की चंदीगडसारखीच परिस्थिती मुंबईत होणार आहे. मुंबई केंद्रशासित प्रदेश नाहीये, म्हणजे हे यांनाही माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. फक्त मुंबई भाजपा शासित झाली तर यांची दुकानं बंद होतील या कारणास्तव वाटेल ते थापा मारायचं, नॅरेटिव्ह तयार करायचं, अग्रलेख लिहायचे. वाईट गोष्ट याची आहे की यांनाच भाजपाचे नेते मांडीवर बसवून ठेवतात. म्हणजे तुम्ही सरकारवर टीका करा, स्वागत आहे, पण जे अजेंडा पत्रकारिता करतात, खोट्या बातम्या पसरवतात, नॅरेटिव्ह तयार करतात, त्यांनाच जाऊन हे स्पष्टीकरण द्यायला जातात की हे असं नाहीये, तसं आहे. काही उपयोग नाहीये, ह्यांनी काही हे झोपलेले नाहीये, ते झोपेचे सोंग घेतलेले लोक आहेत. आणि त्यामुळे इतकी महत्वाची बातमी आहे की जिचा जर हा प्रयोग, हे केंद्र यशस्वी झालं तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा महाराष्ट्राला होणार आहे, मुंबईला होणार आहे. कारण त्याच्यातनं म्हणजे मुंबईमध्ये आतापर्यंत असं म्हटलं जात होतं की ज्याला बॉलिवूड यांचं सगळ्यांचं लाडकं बॉलिवूड, जावेद अख्तर, सलमान खान वगैरे यांचं घर, नंतर बँकिंग अँड फायनान्स, हिरे, या सगळ्या क्षेत्राबरोबर ज्याला हायटेक क्षेत्र आहे ते मुंबईच्या वाट्याला फारसं आलं नव्हतं, कारण जमिनीच्या किमती आपल्याकडच्या खूप महाग होत्या. आणि आता त्या सगळ्या दुसरी मुंबई, तिसरी मुंबई, चौथी मुंबई याचं सगळं आपण नियोजन करत असल्यामुळे या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या मुंबईमध्ये हे क्षेत्र यावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि ती चांगली गोष्ट आहे. आणि असा जर प्रयोग यशस्वी झाला, हे केंद्र जर यशस्वी झालं तर त्याची जी इकोसिस्टीम आहे ती ढोलेराला न येता, बेंगळुरूला न येता, हैदराबादला न येता किंवा तिथेही येऊन इथे सगळ्यात मोठी इकोसिस्टीम आली तर त्याच्यातनं सगळ्यात जास्त फायदा मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा होणार आहे. पण याच्याऐवजी मुंबादेवी आणि म्हणजे मुंबादेवी ही कोळी आणि भंडारी लोकांची देवी होती.
जे लोक बिहारमधनं आली आहेत, जे लोक मराठवाड्यातनं आले आहेत, विदर्भातनं आले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातनं आले आहेत, त्यांच्यासाठी त्या त्या भागात देवी देवता आहेत, तिथे तर तीर्थक्षेत्र आहेत. आणि त्यामुळे महापालिकेच्या राजकारणासाठी एवढ्या महत्त्वाच्या विषयाचा बळी देऊन त्याच्यावर स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करणं हा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक दुर्दैवी अध्याय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.